पोलीस भरती 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते अक्षरगणवृत्त नाही? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, दिंडी. पुढचा प्रश्न, घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेची कातर शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे, ही काव्यपंक्ती कोणाची आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, संत तुकाराम यांची. पुढचा प्रश्न, भाकरी, तूप, उसळ, आई, पिशवी, कोयता, खलबत्ता, रजई, झारा, खिसा हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय डी, कानडी. पुढचा प्रश्न, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दाचीच रत्ने यत्न करू, शब्दची आमुच्या जीवांचे जीवन, शब्दधन वाटू जनलोका, ही काव्यपंक्ती कोणाची आहे? योग्य उत्तर आहे पर्याय सी, संत तुकाराम यांची. पुढचा प्रश्न, विद्यार्थी अभ्यास करतो, प्रयोग ओळखा. तर योग्य उत्तर आहे पर्याय ए.